श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा पदार्थ. त्याला तुम्ही उपवासाचे स्नॅक्स किंवा उपवासाचे सांडगे काही नाव देऊ शकता. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, जो मी रात्रभर भिजत ठेवला होता, चांगला भिजलेला आहे. एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत, मीठ, चिली फ्लेक्स. आता आपण कच्चे बटाटे आणि उकडलेल्या बटाट्याचं साल्ट काढून घेऊयात आणि कच्चा बटाटा आहे तो आपण किसणीने किसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे. आता किसलेला हा बटाटा आपण 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण या बटाट्यामधील पाणी काढून घेऊयात पूर्णपणे. अशा प्रकारे असा हाताने प्रेस करून आपल्याला बटाट्याच्या किसमधील पाणी काढून एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि जो आपण उकडलेला बटाटा घेतलेला आहे तो पण असा स्मॅश करून घ्यायचा आहे. आता आपण चिली फ्लेक्स टाकूयात यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकूयात. आणि जो आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. आता हे आपल्याला एकदम व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला पीठ मळतो तसं एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण 10 मिनिटांनंतर या मिश्रणाचे सांडगे घालणार आहोत किंवा असे छोटे छोटे गोल करणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि हे उन्हाला सुकवून घ्यायचं आहे, नाहीतर जो कच्चा बटाटा आपण यूज केला आहे तो काळा पडू शकतो. त्यामुळे मी पण आता हे सगळे सांडगे करून गॅलरीमध्ये सुकवून घेणार आहे.
अशा प्रकारे मी आता सगळे सांडगे बनवून घेते. आणि 2 दिवस आपल्याला उन्हामध्ये हे सुकवून घ्यायचे आहे. खूप सोपी रेसिपी आहे, खूप कमी मेहनत आहे, पटकन असं होऊन जाते. त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे सांडगे बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, आकार थोडा मोठाच ठेवलेला आहे कारण सुकल्यानंतर ते आणखीन छोटे होतात आकाराने. आता आपण 2 दिवसांनी बघू शकता असे आपले सांडगे एकदम वाळले गेलेले आहेत आणि साईज तुम्ही बघू शकता किती छोटी झालेली आहे. आता मी तुम्हाला हे तळून पण दाखवते. तुम्ही बघू शकता आपली सांडगी एकदम अशी पांढरी शुभ्र झालेली आहेत आणि तेवढी छान फुललेली पण आहेत, एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत. हाय फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे, ते एकदम असे छान फुलतात. बघू शकता तुम्ही, मस्त आपले असे उपवासाचे सांडगे तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी माझ्या रेसिपीमध्ये पदार्थाची क्वांटिटी कमीच घेते, कारण रेसिपीच्या निमित्तानं खूप असं तळणीचे पदार्थ किंवा बाकी पदार्थ म्हणा नेहमी होत असतात घरात, त्यामुळे थोडंसं मी हेल्थच्या दृष्टीने कमीच क्वांटिटीमध्ये घेते. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच नवीन सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.